आमची इच्छा होती, स्वप्न होतं लय दिवसापासूनच, गावात एक नंबर करायचाच होता, तो आज सत्यात उतरवला.
हां हां
एक नि एक बैल असले की नियोजन मी आपला खेळ म्हणून खेळतो. मला आहे ना शंभर कोटी रुपये जरी कमवले ना तो आनंद भेटत नाही जेवढा हे गट पास सेमी वगैरे पास झाला ना, गोलाला अंगावर पडला ना तेवढा आनंद भेटतो. हे फक्त आपला छंद आहे.
नमस्ते मित्रांनो, आपण आहोत आता सध्या फुरसुंगीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी काटे रिंगवणे उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं एक आदत एक मैदान संपन्न झालं. महाराष्ट्रातलं हे सगळं सर्वात पहिलं असं मैदान आहे की त्या मैदानामध्ये गटाला दोन नंबरला उतरणाऱ्या बैलगाडींचा सुद्धा मेगा फायनल संपन्न झाला. अतिशय सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे ती म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवड यांचा बैजा आणि त्याच्या जोडीला पळाला हिंदकेसरी चिमणे. आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवड आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल, कशा पद्धतीनं मैदान संपन्न केलं आयोजकांनी?
नमस्कार. साडेतीनशेच्या वर गाडी नोंद झाली होती, तीनशे सत्तर का तीनशे ऐंशी गाडी नोंद झाली होती, तीनशे त्र्याहत्तर गाडी नोंद झाली. मैदान रास्त झालं. आमची तर गाडी गटाला बी कडनी पळाली, सेमीला बी कडनी पळाली, नशिबाने आलं फायनलला मधलं तास आणि तीनशे त्र्याहत्तर गाड्यातून एक झाला.
बर, एक नंबर झाला. आणि हे महाराष्ट्रातलं सर्वात पहिलं असं मैदान आहे की ज्या मैदानामध्ये गटाला दोन नंबर न उतरणाऱ्या गाडी मालकांना सुद्धा पुन्हा एकदा चान्स देण्यात येत होता, म्हणजे त्याची मेगा मेगा फायनल घेण्यात आली. ते काय सांगाल, कशा पद्धतीनं हे नियोजन आहे, कसं वाटतंय तुम्हाला एक बैलगाडी मालक म्हणून या मेगा फायनलकडे पाहताय तुम्ही?
काय होतं की माणूस आहे ना कोण रकमेला वगैरे येत नाही, गुलाल महत्वाचा असतो. आज इथं बघा ना, सात गाड्या फायनलच्या ह्या गुलालात राहिल्या, मेगा फायनलच्या सात राहिल्या, म्हणजे सात पी सात दुने चौदा ते आणि परत चौदा, चौदा दुने दोन, म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस बैलांना आज गुलाल झाला. माणसाला काय गुलाल भेटला तेवढा आनंद असतो. त्यामुळं म्हणजे चांगली एकदम नियोजन मस्त झालं आणि संकल्पना पण चांगली होती.
कशा पद्धतीने कशा पद्धतीने पायरा करण्यात आला होता हिंदकेसरी चिमणी आणि बैजाचा? बस सकाळपासून खूप चर्चा होती, काय सांगाल त्याच्याविषयी?
शाकीर भाई याच्यावर बोलतील.
शाकीरभाईच बोलतील. बर, आणि जे आजचं तुम्ही हॅट्रिक केलेली आहे, तिसरं वर्ष आहे तुमचं, सर्वात पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळेस पळाला, पहिला क्रमांक पटकवला होता, त्यावेळेस तुमचा पैरेकरी कोण होता?
पहिल्यांदा पळालो बकासूर बरोबर, तेव्हा दोन झाला.
हां हां
त्याच्यानंतर दुसऱ्यांदा पळालो चिक्याबरोबर, जो पंचावन्न लाखाचा चिक्या आहे त्याच्याबरोबर दोन झाला.
हां
आणि जी एक मनात सारखी कुरकुर कुरकुर होत होती, एक घर घरच्या मैदानाला होईना, तर लागोपाठ सात मैदान एक झालाय बैजाला आणि आज आठवं मैदान एक झाला बैजा.
हां हां बरं बरं. आणि एक बैजा,
आणि आज ते स्वप्न पूर्ण झालं, गावात एक करायचं इच्छा होती.
बऱ्याच वर्षांची तुम्ही म्हणजे मनामध्ये ठेवलं होतं की एक नंबर गावात झालाच पाहिजे.
नाही माझं आहे ना की भागात माझा नाईंटी फाय पर्सेंट रेशो आहे.
बर,
पुणे जिल्ह्यात जेव्हा आपण खेळतो ना की गुलालात राहतोच, आणि गावात तर इच्छा होती की एक करायची, झाला.
हां, राहताच. काय सांगाल, आज मित्रांनी तुम्हाला तासामधनं खालनं येत असताना मित्रांनी तुम्हाला खांद्यावरती उचलून घेतलं, आजचा आनंद वेगळाच होता. अमोल दादा तुमचे जिवलग मित्र पण बरोबर होते, काय सांगाल त्याच्याविषयी?
दादाचाच बैल आहे.
हा, दादाचाच बैल. ही अं, मैत्रीची खूप चर्चा आहे अमोल दादाची आणि तुमची, काय सांगाल त्याविषयी?
काय नाही काय माणसाला दोन प्रेमाच्या गोष्टी लागतात, बाकी काय आहे.
नाही. गाडी आज अं, स्वतः चिमण्याच्या घरातल्या मालकांनी चालवली, काय सांगाल त्याविषयी?
म्हणजे हा माझा एक नंबर नाही, आज चिमण्या नसताना एक नंबर झाला नसता. आज शाकीर भाईने आपल्याला खूप सहकार्य केलं. त्यांचा पायरा मोडण्यासाठी पैशाचा पाऊस झाला, पण लोक शब्दाला जागली आणि एक झाला.
बरं, हे विजयाचं श्रेय कुणाला द्याल?
अमोल दादाला, शाकीर भाईला, लकी वगैरे सगळी आमच्या टीमलाच.
बर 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 आजचा आनंद वेगळाच आहे का?
काय गावात एक केलं बरं असतं वाटतं ना.
आणि आज काही जास्त लांब जायचं नाही.
<laughs> इथल्या जवळच्या मी नसतो बाहेरच्या जास्ती मैदानांना, भागात असलं की जातो आपलं.
जाऊ. हां हम्म.
पण आज आनंद खूप झाला.
बैजाचा जसा धमाका दिला तुम्ही अचानक मैदानामध्ये उतरून, अजून काय धमाका पाहायला मिळेल?
काय धमाका नाही, एकच बैल असला की व्यवस्थित नियोजन होतं, दुसऱ्या बैलावर नियोजन नाही होत.
हां हं.
एक नियो एक बैल असलं की नियोजन, मी आपला खेळ म्हणून खेळतो. मला आहे ना शंभर कोटी रुपये जरी कमवले ना तो आनंद भेटत नाही जेवढा हे गट पास सेमी वगैरे पास झाला ना, गोलाला अंगावर पडला ना तेवढा आनंद भेटतो. हे फक्त आपला छंद आहे, ह्याच्यातला मी एक रुपया कधी आजपर्यंत घरी नेलेला नाहीये, ऑन रेकॉर्ड बोलतो.
पुन्हा एकदा कधी ही जोडी पळताना दिसणार, कारण की अखंड महाराष्ट्राला ओढ आहे आता. कारण की आज जी जोडी पाहिली की एकदम तुफान अशी जोडी पाहिली, तिन्ही फेरी सुट्टा निकाल घेतला.
नक्कीच नक्कीच.
कधी बघायला भेटेल तरी, कारण की काय खूप जणांची उत्सुकता आहे, कधी ही जोडी पुन्हा एकदा बघायला भेटेल?
काय त्या मालकाच्या आणि आमच्यात एक चर्चा व्यवस्थित झाली की संगनमताने पळवायचं. आणि काय होतं की मोकळ्या मत मनाने झाला ना पायरा की मला एक अनुभव एकच होतो. आज बैजाचा आठवा एक नंबर आहे.
अं, कसं काय बाबा आजचं नियोजन, कसं काय पायरा दिला? कारण की हिंद केसरी चिमण्या आणि बैजाची जोडी कशी काय मिळून आली आज?
पहिली पडली होती बारामतीला, तिथं सुद्धा एक केला होता. आणि म्हणलं मी आता सात वेळा एक झाला आमचा, पण गाडी कुठली जास्त स्पीड लागते ती गावात गाडी तीच पळवायची म्हणलेलं. आणि आज ती पायरा केला आणि आज रिझल्ट सगळ्यांच्या समोर आहे.
अं, एक असं निरीक्षण निरीक्षण केलं का, ज्या गाडीवर आपले शाकीरभाई बसतील ती गाडी शंभर टक्के गुलालात राहते, बरोबर आहे का?
माणूसच स्टारवाला येतो.
काय सांगताल त्यांच्याबद्दल, काय सांगताल त्यांची अं, चालण्याची पद्धत आहे त्याबद्दल काय सांगताल?
काय असतं, बैल हाणण्या बिनण्यापेक्षा तुमचं टेक्निक लय महत्वाचं आहे. जसं की आता आपण क्रिकेटमध्ये बोलू शकतो राहुल द्रविड, सचिन तेंडुलकर, तसं थोडक्यात टेक्निक ज्याचं चांगलं आहे ना, आज हा टेक्निकवर खेळ, बैल सगळीच पळते ती, ज्याचं टेक्निक चांगलं आहे त्याची गाडी लागते. कुठं बैल कुठला वाढवायचा, कुठं कमी करायचा, कुठला ओढून द्यायचा, लॉबी नाही झाली पाहिजे गाडी.
टेक्निक लय महत्वाचं आहे.
आजपर्यंत तुम्ही फुरसुंगीच्या मैदानामध्ये बऱ्याच वेळा सहभाग घेतला, इथून मागं ह्या मैदानावरती तुमचा अ, किती वेळा एक नंबर झालेला आहे?
नाही, माझा दोन दोनदा झाला आणि आज पहिल्यांदा एक झाला.
गावात पहिल्यांदाच एक नंबर झाला.
गावात पहिल्यांदा एक एक झाला, वडकीला झाला एक वगैरे.
काय सांगाल, अ, परमपूज्य अ, स- सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद भेटला का?
सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आहे, माझ्या मागं पंढरपूरच्या विठ्ठलाचा लय मोठा आशीर्वाद आहे. माझी आता जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आशीर्वाद आहे, माऊलींचा आशीर्वाद आहे.
जगद्गुरू संत हं.
बैजाच दावणीला जी बैल आहे ती पा माऊलींच्या रथाची बैल आहेत, तुकाराम महाराजांच्या रथाची बैल आहेत.
हं. कुठेतरी
नशिबात आपले आहे म्हणून आपल्या ते नंदी तसे लाभलेत.
एवढा मोठा परमार्थ करत असताना कुठेतरी अ, एक चांगला आशीर्वाद,
आणि आमच्या गावचे दैवत आहे जे शंभू महादेवाचं, ते एवढं जागृत आहे ना, त्या नावावर गाडी पळते आपली, शंभू महादेव प्रसन्न.
एवढा मोठा परमार्थ करत असताना कुठेतरी एक अ, देवाकडनं एक चांगला आशीर्वाद मिळतोय का?
नक्कीच. म्हणजे सांगायचं म्हणजे मी वयाच्या सोळाव्या वर्षी पहिल्यांदा माऊलींच्या रथाला बैल लावलेली.
हं.
माझा तो स्ट्रगल तेव्हापासून तो स्ट्रगलच आहे. म्हणजे आमच्या इथं जेव्हा ते नंबर येतात ना, आमदार खासदारांचे अर्ज असतात तिथं, मी तेव्हा तेव्हापासून म्हणजे तो नंबर लागला तेव्हा आजपर्यंत चार पाच वर्ष झाले माझे बैल एक ना बैल कोणता ना कोणता बैल कुठल्या तरी पालखीला असतो. आज पाचवं वर्ष आहे.
आज तुम्ही बाबा आहे- आपल्या भागातली सुद्धा नंदी पळतात, बरोबर आहे का? पण छत्रपती संभाजीनगरचा नंदी का पळवला?
एक करायचा होता ना
त्यामुळं आणि आज सिद्ध झालं.
त्यामुळे
हो.
तुमच्या दुसऱ्या जिवलग मित्राविषयी काय सांगाल, ज्याला नियोजनाचा बादशाह आणि मास्टर माइंड म्हण संबोधलं जातं बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं?
हे मी एक नाही, नव्वद टक्के दैवत गोवेकर आहे. म्हणजे पडद्यामागचा खरं हिरो आहे ना आमचं सरपंच आहे. आमची चर्चा होती सौरभ आसन वगैरे, म्हणजे सगळ्यांच्या चर्चेनी आम्ही बैल घालतो. म्हणजे आपण जरी बैल घातला तरी पोरांचं म्हणणं असतं कुठला बैल काय, पण सगळ्यांचं मत घेतो. त्या हिशोबाने टीमवर्क, एक माणूस कधीच पुढे जाऊ शकत नाही, तुमची टीम पाहिजे ती, तेव्हा ते पुढे जात. दर ठिकाणी मला जाता येत नाही काय नाही, पण बाकीचे हे त्यांचेच सगळे कष्ट आहेत ते.
दादा दादा तुम्ही फार मोठे खिलार प्रेमी आहेत. अखंड हिंदुस्थानाला तुमचं खिलार प्रेम माहिती आहे. तुमच्या दावणीची देखणी बैल अखंड सबंध भारतात कुठेही पा पाहायला मिळणार नाही तितकी देखणी बैल तुमच्या दावणीला आहेत. आणि आज अ, तुम्हाला रोख रकमेचं बक्षीस मिळालं हे तुमच्यासाठी अ, त्याचं व्हॅल्यू थोडंच असेल, पण सगळ्यात मोठं बक्षीस मिळालं ते म्हणजे गोमाता मिळाली आहे. प्युअर देशी खिलार गाई बक्षीस देण्यात आली, काय सांगाल त्याच्याविषयी?
म्हणजे माझं आहे ना, आज प्रत्येक घरात एखादी खिलार गाय पाहिजे, नाहीतर ही खिलार जी महाराष्ट्राची शान आहे ना, जी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात चालती, ती संपुष्टात येईल. मध्ये बंदी होती, इतकी गायांची म्हणजे कत्तल झाली वगैरे भरपूर प्रमाणात. पण आता हे आपण शेवटी की यंग पिढीला सुद्धा की खिलार वाढलं पाहिजे. मायका स्वतः तुम्ही कधी या, मायका आठ ते नऊ खिलार गाई आहेत टॉपच्या.
महाराष्ट्रामध्ये खूप चर्चा आहे, तुम्ही नामांक सुंदर अशी मैदानं घेतलेली आहेत आणि आगामी एक मोठं मैदान येत आहे ज्याला महाराष्ट्र उत्सुकता आहे महाराष्ट्राला संपूर्ण त्या मैदानाची.
नक्कीच पाहुण्यांची तारीख कळून आम्ही लवकरच तुम्हाला डेट जाहीर करू.
गोमाता एक ते सात नंबर क्रमांक केलेल्यांना भेट दिली, काय वाटतंय?
गोमाता म्हणजे तीच संकल्पना, मी तेच बोललो की ही प्रत्येक ठिकाणी व्हावी असं नियोजनात मैदानं व्हावी.
हं.
आणि क्वार्टर फायनल आणि ही जी मेगा फायनल केली ना, ह्या गावाच्या संकल्पनेचा विचार अख्ख्या संबंध बैलगाडा क्षेत्रातल्या आयोजकांनी करावा असं मी या निमित्ताने आवाहन करतो सगळ्यांना.
हं. हिंद केसरी चिमण्याविषयी काय सांगाल?
चिमण्याविषयी सांगायचं म्हणजे तो आज टॉपचा टॉप, म्हणजे त्याला काय तो टॉपच आहे, त्याचा विषयच नाही. आणि आणि त्याची जी संगोपन केलंय ही चारी भावंड असतात, ड्रायव्हर घरचा आहे किंवा काय, आम्ही त्यांना वीस तारखेचं मैदान झालं त्यावेळेसच सांगितलं की आम्हाला ह्या मैदानात बैजासोबत पळायचं आहे, ह्याच्या पड्याला आम्हाला काय ऐकाय येणार नाही.
हिऱ्यागत घडा घडवलाय त्याला,
त्यांनी बी त्या गोष्टीचं पालन केलं आणि त्याच वेळेस पायरा फायनल झाला.
एका शब्दाने सुद्धा बोलली नाही.
हा, एकदा बी बोलले नव्हते,
आणि काय एक लाख रुपये वायदी दिली आणि पन्नास एक रुपया दिला नाही.
काय नाही, एक रुपया दिलेला नाही त्यांना.
ऑन रेकॉर्ड बोलतोय.
होय.
त्यांना तोंडा विचारायचं.
संबंध आहेत आपले, महाराष्ट्रातला कोणता पण बैल घालू शकतो.
हा, काय होतं, पैसे देऊ की, मग ज्याला खरंच गरज आहे ना त्याला बी देऊ. ह्यांना काय एवढी गरज वाटत नाही. आज चार सहा ठिकाणी एक नंबर केला त्यांनी बी, आणि पैसे बिशे देऊन आणि वायद्यांचा प्रकार तर थोडं ह्या बाईटमध्ये <laughs> नाही नाही या बाईटमध्ये खुलेआम सांगतो मी, वायद्याची प्रमाण देणाऱ्यांनी कमी करावं, घेणाऱ्यांची चूक नाही ती.
आपला बैल पळतो, आपल्या बैलाला वायदीची गरज नाही आता राहील.
ही देणाऱ्यांनी आपण कुठं आहे आणि कुणासोबत किंवा कुठल्या बैलाला किती वायदे दिले पाहिजे, काय केलं पाहिजे, काय आहे म्हणून घालवावं नाही, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत सौरभ मोडक आहेत. नमस्ते, काय सांगाल दादा, आज तुमच्या जीवलग मित्राने एक नंबर केलाय फुरसुंगीच्या मैदानात.
काय आमची इच्छा होती, स्वप्न होतं लय दिवसापासूनच, गावात एक नंबर करायचाच होता, तो आज सत्यात उतरवला.
हां हां
सगळे मित्रमंडळींचं सहकार्य आहे, शाकीरबाईने पण आम्हाला मर भरपूर सहकार्य केलं, त्याचंच आज फळ आम्हाला भेटलं.
हां हां बरं. गोवेकर आहेत. नमस्ते, काय सांगाल, आज कसं झालं मैदान, फुरसुंगीकरांनी कसं करून दाखवलं मैदान?
नमस्कार. दोन्ही दादांना सांगितलं की मैदान एकच नंबर झालं. काय फुरसुंगी पुणे भागातली मैदान तुम्हाला माहिती आहे टॉपच असतात.
हां, टॉप होतात.
हम्म.
आजच्या जोडीविषयी काय सांगाल, चिमणी आणि बैजाच्या विषयी?
जोडी चांगली पडली. दादाची एक इच्छा होती की दोन वेळेस अं, दोन नंबर झालता. गेल्या वर्षी अमोलदादाने एक नंबर केलता, त्यामुळे काय वाटलं नाही. आपल्याच दोन्ही गाड्या होत्या एकला आणि दोनला. पण या दादाची लय दिवसाची इच्छा होती गावात मैदान पडले आपल्या बैलाने एक नंबर केला पाहिजे, असा पायरा करायचा. मग सर्वांचं दादांना त्या दिवशी सांगितलेलं चिमण्या घालायचा, बाकी काय दुसऱ्या बैलाच्या डोक्यात आणू नका तुम्ही. आणि ते दादांनाच पायरा केला.
दादा दादा हे सगळं विजयाचं श्रेय तुम्हाला देतात, पडद्यामागचं हिरो म्हणून संबोधलं जातं तुम्हाला, काय सांगाल, म्हणजे सगळं तुम्हीच करताय.
आणि फुरसुंगीत नाही, दादा जरी ह्या क्षेत्रात जरी नवीन असले तरी दादांचा अनुभव जर बघितला तर ह्या क्षेत्रातला लय मोठा आहे. म्हणजे वयाच्या मानानुसार कितीतरी पटीनं मोठा आहे त्यांचा.
आणि खिल्लार क्षेत्रातलं एकदम टॉपचं व्यक्तिमत्व समजलं जातं दादाला. त्यामुळे दादाला बैल पाराखण्यात आणि दादानं बघा, दादा किती बी पैशाचा बैल घेऊ शकतात तो महाराष्ट्राला माहिती आहे, पण एकदम त्यांच्या नजरेतला पन्नास हजाराचा खोंड बी घेऊन ती एक नंबर पळू शकते, मला विश्वास आहे स्वतःला.
आपल्या समेत शाकीर भाई नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे? की तो फायनलचा एक नंबरचा गुलाल आहे तुमचा?
आता प्रत्येक ज्या मैदानात जातो तिथे एक नंबरच आहे, एक नंबरच आता चौकड.
मोजले का नाही गुलाल एक नंबरचे? चौकड आहे पण किती मोजले का नाही?
आता काही एवढे डोक्यात नाही.
सहा सहावा झाला.
हा, लिहून ठेवा कुठेतरी एक नंबर, म्हणजे मोठ्या मुलाखतीत सांगता येईल आम्हाला.
<laughs> आता पुढच्या मुलाखतीत लिहून ठेवू. आणि आजचा बक्षीस पण वेगळा आहे.
हा
बरेच मोठाले बक्षीस घेतले पाच पाच लाख रुपयाचे, पण आजचा आनंद वेगळाच आहे.
हा
आज गौमाता भेटली म्हणजे आता घरचे पण सगळे खुश होतील, बा
कायम स्मरणात राहिला असं बक्षीस
बर
बैलांना गायांना लेपली चिमण्यांना जिंकून.
बर बर
हे आनंद आजचा वेगळाच राहणार.
पैशापेक्षा आनंद हा आनंद खूप वेळ आहे का?
हे हे लय घरचे म्हणजे ते टिकून राहणारी वस्तू आहे.
राहणारी वस्तू आहे.
पैसे काय आज येते उद्या जाते.
बरोबर आहे.
हा,
आणि फुरसुंगीकरांविषयी काय सांगाल, ह्या मैदान आयोजकांविषयी काय सांगाल?
त्याचा मैदान पण एक नंबर होता. बॅरिकेड ते कळाना पण सुद्धा गाड्या एक न बसत होत्या.
हां,
चांगल्या पद्धतीनं नियोजन होता त्याचा.
कडनी गटाला पण कडनी आणि सेमीला पण कडनी गाडी चालवली काय?
ग बऱ्याच गाड्या गटाना पण गटाला पण कडाना बसल्या आणि सेमीला सुद्धा कडाना गाड्या बसल्या. हा, आणि आपली पण गाडी सेमीला कडानाच बस पळाले गट बी.
गट सेमीकडूनच
मैदान कसं आहे पा गाडी चालवायला?
मैदान चांगलं होतं, एक नंबर मैदान होतं.
बर बर. आगामी नियोजन काय आता, कुठं दिसेल चिमण्या?
पुढं आता दिसन चांगल्याच, अजून काही नियोजन नाही, आज नियोजन नाही आहे, पुढचं नियोजन करू.
अहो सांगून टाका, आज तुमचं भरपूर परे झालं.
आणि आपले संदीप काकाच्या बैलाबरोबर बी लवकरच पळताना दिसलं तिन्ही पण बैल.
बर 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 बर. उद्या राजा आणि सम्राट असेल मला वाटतं बहुतेक.
हा, उद्या घरचीच गाडी पळणार.
उद्या घरचीच गाडी पळणार, पुन्हा एकदा तीच जोडी आपल्याला पळताना दिसेल सुंदर अशी.
हा.
पश्चिम महाराष्ट्रावर राजकारण घेत.
आपण वळूयात आता प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप काका हरपळे. काका नमस्ते, काय सांगाल?
नमस्ते.
तुमचं पहिल्यांदा अभिनंदन, आज तुमच्या दोन गाड्या गुलालात राहिल्यात.
हो, नक्कीच आनंद झालाय.
हा, आनंद झालाय.
हो,
तीच ही मुलाखत म्हणून आता आपण मुलाखत घेऊया. काय सांगाल, कशा पद्धतीनं मैदान झालं?
आता हे सगळ्यांनी सांगितलंच असेल, मी सांगणं योग्य नाही ठरणार.
बैलगाडी मालक म्हणून सांगा.
चांगलं झालं.
ह्यांना आयोजक म्हणून प्रश्न विचार.
चांगलं झालं एकदम. हां, आता तुम्हाला एक आयोजक म्हणून प्रश्न विचारतो. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा निर्णय तुम्ही घेतला की गटाला दोन नंबरला उतरणाऱ्या गाड्यांचा semi mega semi final mega final घ्यायचा, यामध्ये तुम्हाला बैलगाडी मालकांनी कशा पद्धतीने सहकार्य केलं?
काय झालं, आमचे मार्गदर्शक आहेत सगळे. आता साहेबदाते असतील, अमोलजी आहे, दत्ता पैलवान असतील, संतोषजी मोडक आहेत, पृथ्वीदादा आहेत.
हां, हम्म हम्म हां
आमचे बसलो होतो आम्ही, आज उमेश हरपळे असतील, रमेश डोरे होते, असे सगळेजण बसलो होतो.
हम्म हम्म
चर्चा केल्यानंतर सगळ्यांचं म्हणणं आलं की काही हरकत नाही, जर वेळेत मैदान घेतलं तर नक्कीच पार पाडू.
त्या पद्धतीनं वेळेचं नियोजन करावं लागतंय का
हो नक्कीच.
तर काय आहे, खरं सांगायचं म्हणजे ना, काका क्रेडिट देते रे, पण ही काकांचीच संकल्पना होती.
काकांचे?
खरं क्रेडिट त्यांना जाते.
खरं क्रेडिट काकांचं आहे.
नाही पण सगळ्यांचं मार्गदर्शन होतं,
आता त्यांनी काय आहे, त्यांचा मोठेपणा म्हणून त्यांनी आमची नावं घेतली.
नाही नाही सहकार्य होतं त्यांचं सगळ्यांचं, म्हणून झालं ती.
काकांचं महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नाव आहे. अनेक धडाडीचे निर्णय घेतलेले आहेत काकांनी. मागच्या वर्षी पण निर्णय खूप धडाडीचा घेतला होता. त्यानंतर आता सुद्धा ह्या मैदानात एक नवीन संकल्पना तुम्ही आणली आणि ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रुजणार आहे. आणि ह्या संकल्प संकल्पनेचे खरे शिल्पकार तुम्हीच आहात.
नाही नाही असं काय नाही, सगळ्यांनी मिळून ते निर्णय घेतला आणि सगळ्यांनी सहकार्य केलं म्हणून पड पार पडलं. त्याच्यात समालोचकांचं तर मोठा वाटा आहे, कारण ही पहिलीच असं मैदान होती
ह्या गाव.
हे
आणि तिघ समालोचक म्हणजे मयूर तळेकर असतील, प्रवीण घाटे आहेत, विकास जगदाळे सर आहेत, यांनी चांगलं ते हँडल केलं.
अशा पद्धतीचं मैदान जर होणार असेल अशा नियोजनाचं कमीत कमी किती समालोचक लागतील? तर तीन पाहिजेत, तीन पाहिजेत.
तीन पाहिजे, कमीत कमी तीन तरी पाहिजे.
म्हणजे मोठं नियोजन आहे, टाइम मॅनेजमेंट आहे त्या पद्धतीचा.
हो नियोजन सगळंच येतं ना त्याच्यात.
ड्रोन पण तेवढा लागतो एवढ्या वेळ फाय फ्लाईंग करण्यास.
हो ड्रोन कमीत कमी दोन पाहिजे होते.
दोन पाहिजे ड्रोन, बरोबर.
आमचे मित्र आहेत कोळेकर साहेब, त्यांना त्यांनी बी चांगलं सहकार्य केलं आज.
हां, ड्रोन दोन पाहिजेत एस टी सी, आणि टाइम मॅनेजमेंट पाहिजे.
एस टी सीवाले आहेत. हां टाईम मॅनेजमेंट असल्याशिवाय होणारच नाही ते.
होणारच नाही.